नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात सेंद्रिय शेतीला नवे बळ मिळाले आहे. परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत स्वनिर्मित जैविक निविष्ठा संसाधन केंद्र आणि बीआरसी लॅबचे उद्घाटन उत्साहात पार पडले. कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, आत्मा, नागपूर यांच्या पुढाकारातून कुही तालुक्यात सेंद्रिय शेतीस चालना देणारा महत्त्वाचा उपक्रम राबविण्यात आला आहे. दीपस्तंभ Organic Farmer Producer Company Limited यांच्या माध्यमातून मौजा किनी येथे प्रगतशील शेतकरी चिंदू आत्माराम ठवकर यांच्या शेतात स्वनिर्मित जैविक निविष्ठा संसाधन केंद्राची सुरुवात करण्यात आली. बीआरसी लॅबचे उद्घाटन संजयजी मेश्राम यांच्या हस्ते झाले. सेंद्रिय शेतीमुळे उत्पादन खर्च कमी होऊन शाश्वत शेतीला चालना मिळेल, असे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांनी प्रक्रिया व मूल्यवर्धनावर भर द्यावा, असे आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमात मानस ॲग्रो इंडस्ट्रीजचे आनंदराव राऊत यांनी शाश्वत शेतीतून आत्मनिर्भरतेचा मार्ग स्पष्ट केला. विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाटगे यांनी फळबाग लागवडीचा सल्ला दिला, तर डॉक्टर विनोद खडसे यांनी 10 ड्रम थिअरी वर मार्गदर्शन केले. डॉक्टर अर्चना कडू यांनी बीआरसी लॅब व सेंद्रिय प्रमाणीकरणाचे महत्त्व विशद केले. यावेळी प्रगतशील शेतकरी चिंधू आत्माराम ठवकर यांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे कुही तालुक्यात सेंद्रिय शेतीला नवे बळ मिळणार असून शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीस मदत होणार आहे. कुही तालुक्यातील या उपक्रमामुळे सेंद्रिय शेतीचा विस्तार होऊन शाश्वत शेतीला चालना मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Maharashtra live news पत्रकार राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.